आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे पित्तनाशक सोलकढी, थंडगार एकदम. आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन पित असतो, सर्वांना आवडते, तर ती घरच्या घरी कशी बनवायची हे पाहूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर हे कोकम भिजत घालायचे, असे दहा बारा कोकम घेतले आणि त्यामध्ये आता को कोमट पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचे. शक्यतो कोकम असं ताजं घ्यायचं. थोडंसं धुवून घेतलंय मी सुरुवातीला, काही खराब असू शकतं त्याच्यामध्ये, त्यामुळे. आणि त्यामध्ये आता कोमट पाणी घालून आपल्याला एक तासासाठी भिजत ठेवायचे. तर आता आपण दुस नारळ खिसून घेतलाय, एक नारळ घेतलाय खोवून. त्यामध्ये आता जिरं, दोन हिरवी मिरची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, आलं आणि मीठ घालायचे आपल्याला चवीनुसार, साखर एक चमचा आणि आपलं काळं मीठ असतं ते पाव चमचा, चवीनुसार घाला तुमच्या आवडीचे. नाही घातलं तरी चालेल काळं मीठ, पण काळ्या मुठा मिठामुळे छान टेस्ट लागते. जिरं, हे लसणाच्या पाकळ्या आणि आलं एक इंच, हे काळं मीठ आहे पाव चमचा, पाव चमचा आपलं साधं मीठ आणि ही साखर घातली एक चमचा. साखर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि आता गरम पाणी घालूनच आपल्याला हे नारळाचं चव फिरवून घ्यायचं आहे, याचं म्हणजे आपल्याला दूध काढायचंय. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मी असं गाळणीने गाळून घेते, यावरती कपडा टाकला तरी चालेल. मी डबल छोट्या गाळणीने गाळून घेणार आहे म्हणून नुसतं असंच गाळलंय. पाहू शकता छान असं दूध निघलंय नारळाचं. परत आपल्याला त्यामध्ये हा चव टाकून अजून गरम पाणी घालून फिरवून घ्यायचंय. परत एक दीड कप पाणी घातलंय आणि त्याला परत फिरवून घ्यायचंय.
त्यातलं सर्व अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचंय दूध. मस्त हे पाहू शकता मस्त तयार झालंय आपलं हे नारळाचं दूध. आता आपल्याला ह्याचं हे आगळ काढून घ्यायचे किंवा रेडीमेड आगळ भेटते ती तुम्ही वापरली तरी चालेल. हे कोकम आपल्याला हे असं हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा कलर येण्यासाठी मी बीट वापरणार आहे. एवढं दूध निघलेलं आहे आपलं मस्त. त्या आगळमध्ये हे मी बीट घातले, दोन चमचे किसून घेतले बीट, त्याला छान मिक्स करून घ्यायचे या आगळमध्ये. पौष्टिक पण होते आपली सोलकढी आणि कलर पण मस्त येतो. आता गाळून घ्यायचे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आपण जशी हॉटेलमध्ये घेतो सोलकढी सेम तशीच झालेली आहे आणि चव पण तशीच लागते. वा, परत एकदम छोट्या गाळणीने गाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये नारळाचा जो किस असतो त्याचे बिलकुल असे छोटे छोटे कण जाणार नाही.
काय मस्त कलर आलाय. अशा पद्धतीने गाळून घ्यायचंय. हे असं थोडंसं नारळाचा बारीक किस राहतोय. वा, मस्तच झाले, क्या बात है, खूप छान बनली. वा, जबरदस्त दिसते आणि चव पण खूप छान बनते. नक्की अशा पद्धतीने एक वेळा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. थोडीशी कोथिंबीर टाकायची. वा, खूपच छान मस्त बनलेले. नक्की एकदा बनवून पहा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा, चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.